निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जोरात बोल.
झाली माझ्याकडून चूक.
काय केलं? जोरात बोल.
झाली माझ्याकडून चूक.
काय केलं?
लोणी खुर्द गावात जिहादी प्रवृत्तींनी हैवानियतची सीमा गाठली आहे. चक्क चिकनमध्ये लघवी करून ग्राहकांना विक्री केल्याचा संतप्त प्रकार लोणी खुर्द येथे घडला आहे. तसा व्हिडिओ देखील व्हायरल होत आहे. फक्त हिंदूंना भ्रष्ट कसा होईल यासाठी काही जिहादी विचारसरणी अनेक दुष्कर्म करण्याचा प्रयत्न करत आहेत. असाच काहीसा प्रकार देखील लोणी येथे घडला आहे. सध्या काही ठिकाणी मुद्दामहून हिंदू धर्मियांना शापित करण्याचा प्रयत्न काही जिहादी वृत्तींनी सुरू केला आहे. हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला जातो आहे. हिंदू मुस्लिम तेढ निर्माण कशी होईल याचा प्रयत्न काही नापाक लोक करत आहेत. हिंदू मंदिरे ताब्यात घेण्याचा प्रयत्न देखील याआधी झालेला आहे. आता राहाता तालुक्यातील लोणी खुर्दमध्ये मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जिहाद्यांची अशी ही मानसिकता बघून संपूर्ण लोणी ग्रामस्थ आक्रमक झालेत. काही तरुणांनी आक्रमक होत पोलीस ठाण्यात जाऊन सदर जिहादी तरुणाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. लोणी खुर्दमध्ये साद अल्ताफ शेख याचे साद चिकन शॉप आहे. ग्राहकांना विक्रीसाठी कापलेल्या चिकनच्या ड्रममध्ये लघुशंका करून तेच चिकन विक्री केल्याची घटना उघड झाली आहे. काही तरुणांनी प्रत्यक्ष हा प्रकार बघितल्यानं चिकन विक्रेत्याची भंबेरी उडाली. या साद अल्ताफ शेख नामक चिकन विक्रेत्या जिहाद्यानं केलेल्या घृणास्पद कृत्याविरोधात हिंदू धर्मियांमध्ये तीव्र भावना व्यक्त होत आहे.
जय श्रीराम. लोणी खुर्द ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एका चिकन दुकानामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना घडली. एक चिकन विक्रेता सोललेल्या ज्या कोंबड्या असतात त्या कोंबड्यावरती लघुशंका करताना पकडलाय. आमच्याकडे अनेक वेळेस तक्रारी आल्या होत्या, पण आमच्याकडे त्या गोष्टीचा कोणताही प्रूफ नव्हता. आज एका अधिकृत व्यक्तीने त्याचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ जसा प्रसार माध्यमावर गेला आणि आम्हाला माहिती मिळाली, त्यानंतर आम्ही सदरील विषय गावातल्या गावात मिटवण्यासाठी लोणी ग्रामपंचायत या ठिकाणी गेलो. सदरील चिकन विक्रेते जे होते त्यांनाही बोलून घेतलं आणि त्यांना सदर प्रकार सांगितला, पण त्यांनी ग्रामपंचायतमध्ये येऊन त्यांची मुजुरी दाखवली आणि असा कोणताही प्रकार घडला नाही असं त्यांनी जो करून आमच्यावरच दादागिरी केली. त्यानंतर आम्ही सदर घटनेचा निषेध म्हणून लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि सदर कोण जो कोण जिहादी मानसिकतेचा जो व्यक्ती होता त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. जर येत्या काळात त्याच्यावर जर योग्य ती कायदेशीर कारवाई झाली नाही तर सदरील प्रकारचं निवेदन आणि निषेध पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येईल असं मी सकल हिंदू समाजाच्या वतीने लोणी पोलीस स्टेशनला निवेदनाद्वारे मागणी करतो. जय श्रीराम.
हिंदू धर्मियांच्या भावना जाणीवपूर्वक दुखवणाऱ्या या कृत्याचा हिंदू संघटनांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. विशेष म्हणजे लोणी खुर्द ग्रामपंचायतीनं घेतलेल्या भूमिकेबद्दल ग्रामस्थांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे लोणी खुर्द येथील हिंदुत्ववादी कार्यकर्ते प्रसाद घोगरे, सागर राक्षे, राधाकिसन आहेर, सागर उबाळे, विकी राक्षे, विशाल आव्हाड, विजय ढगे, भाऊसाहेब फुलसुंदर, नामदेव पवार, कैलास कुऱ्हाडे, अमोल पवार, निलेश गवांदे आदींनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. वास्तविक या घटना उघडकीस आल्यानंतर ग्रामपंचायतीनंच पुढाकार घेऊन या व्यावसायिकाला विरोधात कारवाई करण्याच्या दृष्टीनं पुढाकार घ्यायला पाहिजे होता, परंतु तसं न होता घटना मिटवण्याचा प्रयत्न करण्यासाठी प्रयत्न केल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात बंटी आहेर, सचिन आहेर, गिरीश आहेर, भाऊ आहेर, शैलेश आहेर, तेजस आहेर, योगेश आहेर, सतीश आहेर, सुनील आहेर यांच्यासह असंख्य ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या भूमिकेबाबत सदर व्यावसायिकाला ग्रामपंचायत कार्यालय पाठीशी घालत असल्याचा आरोप केला आहे. आता लोणी पोलीस ठाण्यात आरोपी साद अल्ताफ शेख याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास आता लोणी पोलीस करत आहेत. Rajsatta news bureau, Loni, Pravaranagar. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.